नगर लोकसभा निवडणुकीसाठी 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून यासाठी महापालिकेच्या वतीने शहरात बलूनद्वारे मतदारांमध्ये मतदानासाठी जनजागृती करण्यात येते. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून अहमदनगर जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार 75% मतदान घडवण्याचं मिशन पूर्ण करायचं असून त्यासाठी अहमदनगर मनपाच्या वतीने विविध उपक्रम राबवत नागरिकांमध्ये मतदानासाठी जनजागृती करण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी नगर शहरातील विविध भागात बलूनद्वारे मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. लोकशाहीचं मूल्य वृद्धिंगत करण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजवावा, यात नवमतदार यांनी पुढे येऊन राष्ट्रीय कर्तव्य बजवावं. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सर्वच मतदारांनी यात सहभागी व्हावं. नागरिकांमध्ये जास्तीत जास्त लोकशाहीचं मूल्य रुजवण्याचं काम करणाऱ्यांना पुरस्कार वितरित करण्यात येणार आहे, असं मत मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं. मतदानाच्या जनजागृतीसाठी अहमदनगर मनपाच्या वतीने प्रशासकीय इमारतीवर लावण्यात आलेल्या बलूनची आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी पाहणी केली. यावेळी उपायुक्त साताळकर, उपायुक्त पवार, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, उद्यान प्रमुख शशिकांत नजन, शेखर देशपांडे आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणूक 2019 मध्ये मतदान 50%हून कमी झालेल्या नगर शहरातील 14 ठिकाणी गृहफेरी काढण्यात येत असून त्यासाठी 42 कर्मचारी नियुक्त करण्यात आले. ते दररोज या भागात नागरिकांच्या घरोघरी जाऊन नागरिकांमध्ये विविध उपक्रमातून जनजागृती करण्यात येते आणि केलेल्या दैनंदिन कामाचा अहवाल मागवला जात असून शहरात 75% मतदान घडवण्याचं मिशन यशस्वी करू, असं मत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी व्यक्त केलं.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज जावळे, आयुक्त अहमदनगर महानगरपालिका. मी अहमदनगर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सर्व मतदारांना नम्र आवाहन करू इच्छितो की 13 मेला आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. तर यामध्ये आपण प्रत्येकाने हिरिरीने सहभाग घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण लोकशाहीचे मूल्य जपण्यासाठी व लोकशाहीचे मूल्य वृद्धिंगत करण्यासाठी प्रत्येकाचा मतदानामध्ये सहभाग असणं आणि लोकशाहीमध्ये सहभाग असणं हे तितकेच महत्त्वपूर्ण आहे. तरी मी सर्व नवमतदार, तरुण मतदार व सर्व ज्येष्ठ वरिष्ठ ह्या सर्व मतदारांना, स्त्री मतदारांना नम्र आवाहन करतो की आपण यामध्ये आपला सहभाग हा नोंदवणं महत्त्वपूर्ण आहे व आपली 13 मेची तारीख न चुकता, वेळ न चुकता आपण जी काय आपल्याला मतदानासाठी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये आपण मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं मी आपणास नम्र आवाहन करतो. डॉक्टर पंकज जावळे, आयुक्त अहमदनगर महानगरपालिका.
आपणा सर्वांस लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आवाहन करतो की माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार मिशन 75 मोहीम आपण राबवत आहोत, ज्याचा अर्थ असा आहे की किमान 75% आपल्याला आपल्या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी न्यायची आहे. तर यासाठी सर्व मतदारांनी यामध्ये सहभाग नोंदवणं गरजेचं आहे, कारण या माध्यमातून शहरांना, गावांना, विविध वाणिज्य संस्था यांना पुरस्कार देखील प्रदान केले जाणार आहेत, ज्याच्यामध्ये लोकशाहीचे मूल्य हे जास्तीत जास्त पद्धतीने कसे रुजवले जाईल याकडे जिल्हा प्रशासनाने कल दिलेला आहे. त्या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील विविध उपक्रम आपण यासाठी राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून 50%पेक्षा कमी मतदान झालेल्या मतदान केंद्रामध्ये आपण गृहभेटीचा उपक्रम देखील सुरू केलेला आहे. त्यासाठी महानगरपालिकेची विविध पथकं आपण निर्माण केलेली आहेत. तरी माझं सर्वांना नम्र आवाहन आहे की आपण ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये उत्साहाने सहभागी होऊन हा उत्सव यशस्वी करावा व ह्या लोकशाहीला आणखीनही बळकट करण्यासाठी आपण आपले योगदान द्यावे. जय हिंद.
Bureau report, news today 24, Ahmednagar.